येते काय काय नाही करून त्यांना म्हणलं धरू लागा तर नाही लागले, धरू लागले असते तेवढं उखाणलं असतं का मला, कुठं झालं असतं का, पण ऐकतच नाहीत बाया.
अगं काय करते अश्विनी अशी? हा
सारून काढते
मग वाईट काय अशी कशी सारवी ती?
कशी म्हणजे असं सारवीत नाही मग कसं सारवीत येतं?
आता ही पार माणसाच्या अंगावर लावी ती. अगं बघत जावा जरा.
अयो मी पाहिलंच ना तुमच्या अंगावर उडवलेलं.
आता बघ बरं किती पायावर त्याच्यावर साडीवर. हा
मला काय माहित, तुम्ही बघितलंच नाही तुम्हाला आलेलं.
असं कसं करीत ती डोळा दाखवून घेते काय तू?
तुम्ही येऊन गपचूप उभं राहिला माग, म्हणायचं नाही अश्विनी असं काय तसं बोला. मग
मी म्हणलं आता अश्विनी कालच सारून घेतलं ना, आज काय करते अशी कोण बनवून बघत होती. तो तो फार अंगावर तर साडी वर ती तरी इतकं चेन लावी ती, असं कसं सारवी ती? आज काय गरज होती सारून घ्यायची? कशाने उखाललं ही का म्हणून गा उखणवलं तेव्हा?
ही बघा ना, ही दिसते का आणलेलं?
हे आणलं का? हे तुमच्यासाठीच आणलंय की.
मग ती
त्याला काही फुकट आलंय का? याला दहा हजार रुपये घातल्यात.
मग तुमच्या लेकाला म्हणलं मला धरू लागा इथपर्यंत, तर घाई घाई निघाली, धरू नाही लागले काय नाही.
वसकुनी धावल्या कसं म्हणे जरा तीरपणाने म्हणायचं बोलायचं. हा नुसती गाईच राहते का दर कामाला?
त्याला ना
त्याला रानात काम असन काही.
त्याला मी चांगलंच म्हणलं होतं मला धरू लागा म्हणून, व्यवस्थित म्हणलं होतं मला धरू लागा, तिथपर्यंत जड आहे मला उचलायचं नाही.
सारी जग विचाराने काम करते, तुम्हाला काय झालं का विचाराने काम कराय? काय येड्याने करतात? ते दिवशी माझा असा हांडा घेतला आणि गेली गाय गाय कसं पाण्याला गेली टाकला फोडून आणि आता आणि किती अशी लुस्कान करते. हे तुमच्यासाठी घेतलंय दहा हजाराच घेतलंय आणि वडताड करून टाकते का फोडून ही बी?
तुम्हाला तर मागचं खुसपट काढायचंय का मला सांगा फक्त.
आणि मग आता तू करतेस तशी वाढवा का म्हणल्या काय करू ग, तुझ्या पाया पडू का?
काय वाढा काम केलं मी सांगा तुम्ही, काय वाढा काम केलं?
हा मग आता मागच्या वेळेस हांडा फोडून टाकला आणि आता आणि खित उखणून टाकलं की कुशालन परत घेते सारून रानातले कामं पाड्या तशीच आणि इथं बसते वाढवा करीत. आणि काय परत मरात मध्ये काय केलं?
मग तुम्ही जायचं ना घरी बरं रानात, काय गेले असतं काय झालं असतं?
मग आता रानातूनच आले बघून, तिकडच गेले होते.
तुम्हाला वाटलं असं माहिती झोपली काय जाऊन बघावं नाही का?
हा तर तिकडं मरणाचं गावात आले, सार गावात वावरात तरी तुम्ही बिपडायला लागलं तरी खोरपायचा पत्या नाही तुमचा.
मग तुम्हाला एवढंच कळतं ना, मग ते उतरवताना नीट उतरायचं, कडे ठेवायचं, ते मध्ये ठेवायची काय गरज नव्हती तुम्हाला.
हा तेच खरं झालं, तुझ्याच मनाने खरं करीत जा. मग आता ते आणून परस्पर मांडले, आणलंय कुठून याचा विचार आहे का? इतक्या लांबून टाके आणल्या त्या बिचाऱ्याने आणून मांडल्या. त्याला काल काय काय विचारलं कुणाला तर म्हणला मी मुक्कामाला पार तिकडं कर्जतला होतो, कालच निघालोय आजी. हा आणि मग त्याने आता काय काय आणल्या आणि उतारल्या मांडल्या आतल्या दारात आणून ठेवल्या. मग तुम्हाला नीट पद्धतशीर ठेवता नाहीत का? तुमच्या घरावर आणून ठेवून भरून का त्याने मलाच आणून ठेवायला पाहिजे होता तुम्हाला भरून?
अहो मग तुमच्या लेकाला सांगायचं बाबा माझ्या बाजूला ठेव, कशाला मला एवढा त्रास झाला आता इकडं मला गुखलूस तर बाई इकडं ओढीत नाही माझ्या जीवाचं ही करूस तर.
मालासाठी दिल्या तर मग त्याला सांगितलं होतं तुझ्या जीवाला कुठं दम आहे, तू अगोदर आहे वाढवा करीती.
अगोदर नाही येत पोरगाला पडला असतं लागलं असतं काय झालं असतं मग ते हात लावलं.
मी होते की बघायला आणि सांभाळायला, कस काय पड असतं ग?
तुम्ही लय लक्ष देता हाय मला माहिती.
हा लक्ष देतात नाही मग तुझंच लक्ष आहे सारं, तूच करती.
मीच करते मग तुम्ही नाही करू लागा माझं मलाच करावं लागत आहे.
हा म्हणून ठेवलं इथं वाढवा करून.
काय नाही वाढवा केलं तुम्हाला झाला त्रास मला झालाय ना मी माझं बघन.
हा बघशील हाय मला माहिती काय बघत, असंच केलं हांड्याचं बी वाटोळण, मी बघन मी बघन करून करीती.
आता कवर ते मरुस मला काय हाड्याचं टोमड्या देता का नुसतं हांडा फोडला हांडा फोडला.
हा मग करतेच तशी, तो चुका नाही केल्या तर कोण बोलन? हा तुम्ही बोलायसारखंच करतात अगोचरपणा, कशाला एवढा अगोचरपणा पाहिजे? नशिबाला आलंय तरी कसं असं तेवढं त्यांच्यासाठी करून बी.
नाही माझ्याच नशिबाला तुम्ही कशा आलात काय नको कुठून, मी नाही आले तुमच्या नशिबाला, तुम्हीच आलात माझ्या नशिबाला.
हा तेवढं करून देवाला हात जोडून हे नशिबाला आव येऊन बसलंय.
मग त्या टायमाला द्या द्या पण आमच्या दाराला उमरा नाही ठेवला मग
हा हा तर आम्हाला मिळतच नव्हतं त्याच्यामुळं ग एवढं केलं.
नव्हतंच मिळत तुम्हाला, नका सांगू तुम्ही सासू म्हणे मिळतच नव्हतं तुम्हाला.
हा लय उता आलाय, किती का मिळत होत्या, अजून बी उता आलाय त्यांना. आहे का माहिती, ज्यांना मिळत त्यांना मिळत, पण जे चांगलं आहे ना त्याला कुठून मिळत यात, पळतच येतात. आहे का माहिती?
नाही मग आता ना मी आता बॅग भरतीन जाते आणा दुसरी सून बघू दे मला कशी आणता तुम्ही.
हा जा, गेली तर गेली.
गेले तर गेले का मला काय म्हणा मी दुसरी आणीन.
हा गेली तर गेली दुसरी. हा आणि नशिबात असली तर येईन, एक काय दोन, पुढे एकीलाच पाणी घालायची.
गेले ते दिवस गेले आता विसरा.
हा दिवस गेले.
आता एकच भेटता भेटता नाके नव्हे येते तर
आणि मग हे काय तिथं गेला असं उसनं बोलून? हा आगाव शिताडा उडाला तरी सारी त्याची डोळं झाकून सारी आणि
ऊस नाही तुम्ही मला काय पाचशे डोळे नाहीत माझ्या मागून कोण आले माझ्या मागायला.
मला नाही बाय भांडाय तुझ्या बरोबर अवसर, तुझ्या मनाने पटल तसं कर.
हा मी तर मोकाची तुमच्या सगळं भांडायला तुम्हाला टाइम तर
हा वैतागून जीव जीव टाकलाय तू, नुसती नको नकोच करतील भांडायला हजर आहे.
नाही नाही मी मी तर मोकळी जेव्हा भांडाय तुमच्या संग मला काय काम आहे तर
हा मग आता काय तुला सांगितलं तरी तसलीच तर आहे तुझी, म्हणल्यावर काय करावं तरी आपल्याला वैतागून टाकले पाहतो, नको नको केले काय उपयोग आहे मग?
कसं तर आहे काय नको नको केलंय.
नुसतंच उठायचं सुटायचं आणि भांडायचं, नुसतं सांगाय गेलं की टांगाय न्यायचं, असलं असतं काय पुढं?
मला नाही भांडायचं बाई तुम्हाला साडी बिडी खाऊन माझ्या संग रुबाब करायचं सुनाचा सासू सासूचा पण दाखवाय पाहिजे ना, सासरवास नको दाखवायला, बाकीचं काय नाही.
हा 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 पाहिजे. आजकाल सुनांचा ठेंगा आहे त्यांचाच आहे वरनांगा.
सुना कोण नाही ऐकून घेत.
हा कोण ऐकून घेत मग घेत्यात ऐकून काय बिनइलाजी गोष्ट आहे अगं.
हा
तुमच्या मोर कुठं काय करता, इलाज नाही. बिनइलाजी गोष्ट आहे, नको नको केलंय तरी इलाज नाही, गप राहायचं पाहू दे तुझ्या मनाने.
हा ना तुम्ही तर भाकरीलाच मार झाले तर नको नको करायला काय करता तुम्ही तरी नाही का.
हा मग आता काय करते?
गप राहायचं गप राहिल्याशिवाय तर तुम्हाला जमतच नाही. माझ्या संग भांडल्याशिवाय तुमचा दिवसच कसा जाईल नाही का.
नाही ना म्हणजे तुला तुलाच अवसान येत आहे भांडायला, आपण दुसऱ्या उद्याला गेलं की वाढवा करून ठेवू तिकडं, आणि सांगाय गेलं की टांगाय नेती, नाही म्हणती परत नाही होऊन काय गरज आहे का पडायची?
नाही तर दिवस काहीतरी खुसफुस मी काय नाही होऊ पडले सांगा तुम्हाला, मी काय का नाही होऊ पडले.
हा मग आता कस काय इथं उखाणलं का म्हणून उखाणलं बरं तो एवढं? आता या आधी सारून घेतलेलं तरी परत इथं का म्हणून हा जख मारी ती?
मग मी सांगते ते आणले म्हणून ते उखाणले का मला काय येडबीड लागले का, मला हवस आली डबल डबल काम करायची.
हा मग काय गरज होती का ते काढ टाकून इथं आता का नादायची? जायचं ना चटकून वर कोण रानात निघून.
नाही नाही मला हौसाठी म्हणलं म्हणलं नाही का काय काम नाही तर करावं, रानात जायचं कंटाळा आता म्हणून बसते सारी तिथं.
मग तसंच आहे का मग त्यांना काम नाही घरी सांडून बरी, तसं तुझं काम चाललंय.
मग तुमचं लय होतं तर जायचं तिथं, काय आले इथं घरी?
आले म्हणलं बघा रानात कसं काय केलं म्हणून गेलते येड्याला, आले तिकून तर इथं चाललंय तुझा ह्यो राडा.
मग थांबायचं तर गडीभर खुरपायचं मला येऊस तर काय लगेच जास्त झाले, बारीक नसतं झाले फार.
बरं आहे, सगळं केलं तुमच्यासाठी तर तुम्हाला कमीच पडतंय, करा नाही तर राहू द्या, तसंच पडू द्या.
मग गप गुन्हा नाही खावत जावा, नाही जास्त हे करीत जावा.
हा
सासरवास करायची गरज नाही, आता गेले ते सासरवास करायचे दिवस.
येऊ एवढं करून बी गपगुणाने खायचं ना, बस झालं.
हा
तो मी अजून करायचा तर घालायचा तर आम्हाला आमचंच केलेलं आहे, हेच खाऊ द्या.
मग कोण घालतो तुम्हाला? आम्हीच घालतो करून.
हा बस करा. कधी उठा लावलाय काय करून तीन दुपारा जायचो वावरात. ती दिवशी बी हांडा पाडा म्हणलं तर म्हणली मी आणून देते. हा म्हणलं तू कामाला जाऊन आला, हा मी छत्री खाली जाईन आणि मग हांडा आणून देईन, नाही का? का मग तसं करायचं ग?
अरे काय झालं? गप बसा ना तुम्ही.
विचार ना तिला काय झालं ते.
काय झालं?
का मग दरवेळेस वेळा चुकी ती परत येते माझ्याकडं, तुमच्या कोणा चुकलं म्हणे ती. विचार तिला कसं काय असं करीती म्हणून.
अरे तुम्ही रोजच भांडतात, नका लोकांना तमाशा दाखवू रोजच. काय झालं सांग बरं, काय झालं?
मग सांग तुझ्याच भाषेत तिला, तुला सुद्धा ऐका येत नाही अजिबात.
काय झालं?
तुम्हाला म्हणलं त्या कोठ्या मला धरू लागा, तर तुम्ही लागले निघून गेले.
हा हा
मी ते एकट्याने इथं आणलं इथपर्यंत, तिथं इथं थोडं उखाणं म्हणून मी साडीत होते आणि त्या माझ्या मागून आल्या. मी साडीत चुकून माहित मी त्यांना बघितलं आणि चुकून शान उडाला असं तेव्हा माझ्या हटकूनच उडवलं शान.
अरे मग एवढे मोठे दिसाना का म्हातारे आलेली, पायावर शेण येतंय, अंगावर आले पार, अशी कशी सारवी ती र?
पण माणूस कामाच्या नादात असल्या बघत का माग?
हा दिसत नाही का?
तुम्ही ओरडू नका, थांबा. तुला आता दिसत नाही का सारून घेताना?
तुम्ही मलाच बोलता का?
तुला नको बोलू मग कोणाला बोलू? थोडं इकडे तिकडे बघायचं ना.
मग हे शेण, अरे हे शेण सांगताय ना, बोलायचं नाही. बघ ना हातापायावर कसलाय.
आणि तू कुठून आलती इथं? जा एक
अरे ते कोण येतो ते म्हणलं काय करते बघा, तिच्या पैसे आले बघा, तर सारून घेते. काल सारीलं तरी आज सारी ती उकणून घेतलं आणि परत सारी ती. काय गरज होती का काल सारीलेला आज आणि सारवायची?
मी काय म्हणतोय, तुला यायची गरज होती तिथं? घेत होती सारून, मग यायची गरज होती तुला?
मग आता तिकडून आल्या म्हणलं काय चाललंय काय नाही म्हणून बघावा काम.
तपली ती काही करू, तुला सांगितलंय ना मी, काही करू. तिच्यापाशी काय गेली? तिने उडीला अंगावर, आता तुला भांडायला झालं नाही.
अ मी हटकून उडाला नाही बरं का? तुम्ही उडेला म्हणजे काय म्हणता? मी हटकून उडाला, ते चुकून उडाला माझ्याकडून.
चुकून गेला असेल, पण हिला वाटलं ना हात कोणीच उडील.
आणि तिला मग उले तिने बावताले बघू नाही का, मनुष्य दिसत नाही का? एवढं कसं डोळा गेल्यावानी काम करीत आहे.
आणि तू मागून आली असेल, काय झालं असेल, कमन अंगावर ओढून घेते तू?
आता इथं अंगणात आलेलं काय मागून आले काय, रस्ता दिसत नाही का? मनुष्य येतय कुठून जातय कुठून, एवढं कळत नाही काय तिला.
मागल्या वेळेस बी तशीच काहीतरी ती हांड्यावरून फुटला तुझा कन्यादानाचा हांडा गेला म्हणली फार, त्याच्यावरून किती रामायण केलं माहिती का आता?
आणि मग आता केलं त्यांनी नुसतं, मग आता तसेच करायला लागली. तुमच्यासाठी या कणगी आल्या, दहा हजाराच्या कणगी आल्यात, कशाला एवढे पैसे घातले तर मग?
कमन आहे भांडत अशी शुल्लक कारण तू.
आता नाही चुकल्यावर काय गरज आहे बाबा भांडायची? तुमच्यासाठी करून तुम्ही एवढं येड्यावानी करायचं म्हणल्यावर काय करावं, काय डोकं फोडावं का तुमच्यामुळं?
तुम्ही दोघे ना रोजच भांडणं करतात, रोजच तमाशा दाखवतात लोकांना.
हा अरे पण नाही चुकल्यावर कशाला कोण काय बोलन र? उठून उद्या नीटनीट काय केल्यावर दुपार झाली तरी अजून पत्त्या नाही राहणार जायचा.
तुला तुला सांगितलेलं ना म्या काय करायचं, खायचं प्यायचं बसायचं, काहीच करायचं नाही.
हा हा बरं आहे बाबा, उद्यापासून तुझ्या मनावर, तुला बी तिचीच वड येते
पडी का?
काय कुरकुर करते आता तू?
बघा.
हो मी काय बोलत नाही पण तुम्ही मला मोकळ काय बोलू नका.
देते का बोलून देते तुला?
तुमच्या दो तुमच्या दोघीच कधी जमन का नाही रे?
आता काय माहिती बाबा तो काय असं करून ठेवलंय माया मड्याला.
मी काय केलं आता? तुम्ही केलंय का मी केलंय?
मग नीट शिकवाय नाही येतोय तिला सांगाया. आपली आई आहे म्हणून आपल्यासाठी आई करते, आपल्यासाठी करते का जगासाठी करते?
आता काय काय शिकू आता तिला?
हा का बरं मग माघार दर शब्दाला बोली ती काय येड्यावानी केलं आता?
काय शिकू सांग ना, काय शिकू? तुला सांगितलंय ना काहीच करायचं नाही. कशाला मध्ये मध्ये करीत असते ती?
असला असता काय कुठे इतकं येड्यापाना?
आता माहिती ना तुला ती कशी आहे.
बरंच बारीने असं सांगितलं तरी तसं टांगाय न्यावा त्यांनी. दरबारीनेच असता का एवढा येड्यापाना?
तुमच्या रोजच्या बांधणं पाहिलं माझ्या डोकं दुखत आहे. तुमचा उद्योग आणि तुम्ही एकमेकीचा जिंजा धरा, नाही तर काही करा तिकडं.
मग अशी पुष्टी दिली होता तिला लय अवसान येईन.
बाप
मोकळीच झाली
माझं मी निघून जातो.
हा, मी तर मारूनच टाकीन लगेच तुम्हाला.
ती, मोकळीच झाली. मग परत उद्या गाला तुझा तिच्याहून निघून कशाला बियादवाडी माया मोर पिसळ ठेवली कुणाट मपली मी बी जाते. जा तिकडं जा, हो चालती त्याला ते त्याला लावलं, तू बस आता इथं करीत उद्या.
तुमचंच खरं आहे सगळं, दुसऱ्यांचं सगळं खोटंच आहे. त्या म्हणते त्यांचं ऐकलं ना मग लय चांगलं, मग लय माहिती चांगली, नाही ऐकलं फक्त वाईट आहे, बाकीचं काय नाही.